पण भारतही आता कोणाच्या दबावाखाली येणारा देश राहिलेला नाहीये. भारताकडून पूर्ण जगाला औषधे पुरवली जातात. जी औषधं स्वस्तात मिळत होती तीच औषधं अमेरिकी जनतेला ही एक्स्ट्रा प्राईसमध्ये मिळतील. नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपासून आपल्या देशावर एक नवीन संकट आलं आहे. हे संकट टॅरिफ या नावाचं आहे. हे संकट आपल्यावर लादण्याचं काम अमेरिकेनं केलं आहे. काही लोकांना या टॅरिफबद्दल माहिती आहे, परंतु बऱ्याच लोकांना याच्याबद्दल माहिती नाही आहे. या टॅरिफची झळ आत्तापर्यंत आपल्याला बसली नाही, कारण आपल्या देशाचं खंबीर नेतृत्व माननीय नरेंद्र मोदीजी हे उत्तमपणे सांभाळत आहेत. टॅरिफचा अर्थ असा आहे की परदेशातून जो माल आपल्याकडे विक्रीसाठी येतो त्यावर सरकार काही प्रमाणात टॅक्स लावतो, कारण सरकारला याचा फायदा हवा असतो. जसं आपण परदेशातून येणाऱ्या मालावर टॅक्स लावतो, तसंच आपल्याकडून परदेशात जाणाऱ्या मालावर तिकडचं सरकार टॅक्स लावतं आणि हे टॅक्स आत्तापर्यंत सगळीकडे व्यवस्थित चालू होतं. प्रत्येक देशात अशीच व्यवस्था असते. सर्व काही सुरळीत चालू असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आणि भारतासह इतर काही देशांवर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा प्लॅन केला. अतिरिक्त टॅरिफ लावण्यामागे त्यांचा हेतू असा होता की त्यांना अमेरिकेला पुन्हा एकदा बलाढ्य राष्ट्र बनवायचं आहे. त्यासाठी त्यांचे मिशन मागाही आहे. मागा म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन. तुमची मागा ही मिशन तुमच्या देशाला बलाढ्य बनविण्यासाठी योग्य आहे, याबाबत काहीच वाद नाही. पण त्यासाठी भारतासारख्या मित्र राष्ट्राला तुम्ही वेठीस का धरताय? तर मित्रांनो, वेठीस धरण्याचंही कारण आहे आणि ते म्हणजे भारत रशियाकडून मागवत असलेलं क्रूड ऑइल. हे क्रूड ऑइल इतर देशांपेक्षा किंवा अमेरिकेपेक्षा भारताला रशियाकडून हे स्वस्त दरात मिळतं. त्यामुळे आपल्याकडे पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले नाही आहेत. जर आपल्याला ते जास्त दरात मिळाले तर नक्कीच पेट्रोल डिझेलचे भाव वाढतील. हे पाहूनच भारताने रशियाकडून क्रूड ऑइल मागवले. त्याच्यामुळे अमेरिकेला हे पसंत नाही, डोनाल्ड ट्रम्प यांना हे पसंत नाही की भारताने रशियाकडून क्रूड ऑइल मागावे. त्याचबरोबर भारताने रशियाबरोबर युद्धसामग्रीबाबतही काही करार केले. त्यामुळे अमेरिकेला हे आवडलेलं नाही आहे. अमेरिकेला म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना ते आवडलेलं नाही. म्हणूनच भारतावर दबाव टाकण्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफचे दर वाढवले. त्यामुळे भारतातून अमेरिकेत आयात झालेला माल हा जास्त किमतीत विकला जाईल. कारण आत्तापर्यंत 100 रुपयाला मिळणारी वस्तू टॅरिफनंतर म्हणजे 50% टॅरिफ लावल्यानंतर 150 रुपयाला मिळेल, म्हणजे अर्थातच ती महाग मिळेल. त्याच्यामुळे ती वस्तू लोक किती घेतील हे सांगू शकत नाही. याचा परिणाम आपल्याकडून निर्यात होणाऱ्या मालावर होईल आणि त्यामुळे बऱ्याच जणांना बऱ्याच जणांच्या व्यवसायावर फरक पडणार आहे. पण मित्रांनो, तुम्हीच सांगा, जेव्हा एखादी वस्तू खरेदी करायची असते तेव्हा आपण आपल्या जवळच्या दुकानात न जाता आपण मॉलमध्ये जातो, कारण आपल्याला तिथे ती वस्तू स्वस्तात मिळते, डिस्काउंटमध्ये मिळते.
आणि त्यामुळे आपण ती वस्तू मॉलमधून खरेदी करतो. मग बाजूचा दुकानदार काय म्हणतो की जर तुम्ही माझ्याकडून ही वस्तू खरेदी करत नसाल तर बाकीच्या इतर वस्तू मी तुम्हाला महागात विकेन, मग तुम्हाला ती परवडो अथवा न परवडो, बाकीच्या ग्राहकांना सेम प्राईजमध्ये विकणार पण तुम्हाला महागच देणार. मग मित्रांनो, तुम्हीच सांगा, आपण त्याच्याकडून ती वस्तू का खरेदी करू? जर ती वस्तू मला मॉलमध्ये स्वस्तात मिळत असेल तर मी तिथूनच घेणार ना. सेम असंच अमेरिकेचं झालं आहे. अमेरिका म्हणते की क्रूड ऑइल आमच्याकडून घ्या, पण ते आपल्याला महाग पडते आणि रशियाकडून मिळणारं क्रूड ऑइल हे आपल्याला काही प्रमाणात स्वस्त दरात पडते, म्हणून आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेतोय आणि याचाच राग अमेरिकेला आला आहे. त्याचबरोबर भारताचे इतर देशांबरोबर वाढलेले राजकीय संबंध, व्यापार आणि डॉलरऐवजी रुपयामध्ये देवाणघेवाण करण्याचे प्रयत्न यामुळेही कदाचित डोनाल्ड ट्रम्प यांना राग आला असावा, म्हणून त्यांनी भारतावर आणि इतर देशांवर दबाव टाकण्यासाठी मागा ही योजना आणली असावी. पण भारतही आता कोणाच्या दबावाखाली येणारा देश राहिलेला नाहीये. स्वतःचे निर्णय हा स्वतः घेणारा देश बनला आहे. त्याच्यामुळे अमेरिकेने जरी दबाव टाकला तरी भारत कधीही त्यांचं ऐकून घेणार नाही. आत्ताच झालेला पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने कसा घेतला हे अख्ख्या जगाने पाहिलं आहे. भारताने त्यांची रडार सिस्टम उद्ध्वस्त केली, त्याच्यानंतर त्यांच्यावर एवढे अचूक हल्ले केले की त्यांना पळता भुई कमी पडली आणि त्याच्यानंतर किराणा हिल्सच्या बाजूला पडलेला क्षेपणास्त्र याच्यामुळे बरंच काही राजकारण बाहेर आलं. अमेरिका तिथे धावत आली. अमेरिकेने भारताला हल्ले थांबवण्यासाठी सांगितलं, पण भारत त्यांना प्रत्युत्तर देतच होता आणि त्याच्यातच डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्ध थांबावं म्हणून मध्यस्थ केली आणि स्वतःची वाहवा व्हावी म्हणून स्वतःच युद्ध थांबवलं असं सांगायला लागले. पण या पाठीमागचं कारण हे वेगळंच असावं. त्यानंतर भारताने पकडलेला ब्रिटनचा F-35 fighter jet हा अमेरिका बनावटीचा स्टील्थ फायटर जेट होता आणि तो भारताने यशस्वीपणे पकडला होता आणि त्यानंतर तो असा सहजासहजी सोडणार नाही असाही भारताने दावा केला. त्यामुळे कदाचित डोनाल्ड ट्रम्प यांना राग आला असावा. भारताची प्रगती पाहून डोनाल्ड ट्रम्प यांना वाटलं असेल की भारत आपल्यापेक्षा पुढे जाईल, अमेरिकेपेक्षा पुढे जाईल, त्यापेक्षा त्याला रोखण्यासाठी त्याच्यावर आपण टॅरिफ लावून दबाव आणण्याचा प्रयत्न करू. म्हणूनच त्यांनी हा टॅरिफ लावण्याचा प्रयत्न केला आणि तोही आता फेल होताना दिसत आहे. एक्स्ट्रा टॅरिफ लावल्यामुळे भारताची अर्थव्यवस्था कोलमडून पडेल, तिकडचे बिझनेस गडगडतील असं ट्रम्प यांना वाटलं. पण आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ट्रम्प यांचा हा प्लॅन सक्सेसफुल होऊ दिला नाही. भारताचे मित्रराष्ट्रही नरेंद्र मोदी यांच्या बाजूने उभे राहिले. रशिया, इस्रायल आणि इतरही अनेक देश. ब्राझीलसारख्या छोट्या देशाचे राष्ट्रपती त्यांनीसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी मी बोलणार नाही तर नरेंद्र मोदी, जिनपिंग यांच्याशी मी वार्ता करेन असं सांगितलं.
अमेरिकेने जर आपल्या देशातून येणाऱ्या मालावर जास्त टॅरिफ लावलं आणि आपला माल घेतला नाही किंवा आपला माल तिकडे विकला गेला नाही तर आपण आपला माल दुसऱ्या देशात विकू, असं श्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. म्हणजेच आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी देश विदेशाचे जे दौरे करायचे ते का करायचे, कशासाठी करायचे हे आत्ता लक्षात यायला लागलं आहे. कारण व्यापार वाढवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या देशांचीही गरज लागते आणि खरंच नरेंद्र मोदीजींनी हे उचललेलं पाऊल अगदी योग्य आहे. विरोधक आणि खूप सारे लोक असं म्हणायचे की नरेंद्र मोदीजी फक्त बाहेर देशात फिरायला जातात, पण ते का फिरायला जातात आणि त्याचा फायदा काय आहे हे आत्ता आपल्याला कळून आलं आहे. कारण नरेंद्र मोदीजी हे फिरायला जात नव्हते तर आपल्या देशाचे व्यापार संबंध वाढवण्यासाठी जात होते आणि त्याचा फायदा आपल्याला आत्ता दिसेलच. अमेरिकेने हे जे टॅरिफ वाढवले आहेत त्याचा फायदा होण्याऐवजी त्यांना त्यांचा तोटाच झालेला जास्त दिसून येतोय. कारण अमेरिकेचे शेअर मार्केट गडगडले आहेत, अमेरिकेतील बिझनेस कोलमडायला लागले आहेत आणि त्याचबरोबर बेकारीही वाढण्याची शक्यता आहे. अमेरिकेतीलच एक कंपनी आहे ॲमेझॉन, यांनी तर हे सांगितलं आहे की आमची प्राईस आणि टॅरिफमुळे वाढलेली प्राईस असा डिफरन्स दाखवून आम्ही ती वस्तू ग्राहकांना विकू. म्हणजेच आपल्यालाही कळेल की अमेरिकेने किती टॅरिफ वाढवला आहे आणि याचा परिणाम त्यांनाही भोगावा लागणारच आहे. जसा टॅरिफचा फटका आपल्याला बसणार आहे तसा टॅरिफचा फटका अमेरिकेलाही बसणार आहे. कारण मित्रांनो, भारत हे फार्मास्युटिकल हब आहे. भारताकडून पूर्ण जगाला औषधे पुरवली जातात आणि अमेरिकेलाही पुरवली जातात. त्यामुळे जेव्हा आपण अमेरिकेला औषधं विकू तेव्हा ती टॅरिफ लावूनच विकली जातील. त्याच्यामुळे जी औषधं स्वस्तात मिळत होती तीच औषधं अमेरिकी जनतेला, तिकडे राहणाऱ्या सर्वांना ही एक्स्ट्रा प्राईसमध्ये मिळतील आणि याचा परिणाम काय होईल हे त्यांनाही माहीत आहे आणि आपल्यालाही माहीत आहे. नक्कीच अमेरिकन जनता ट्रम्प यांच्या विरोधात लवकरच उभे राहतील, कारण त्यांनी लावलेला हा टॅरिफ चुकीच्या पद्धतीचा आहे. कारण भारतावर केवळ हा रागापोटी लावलेला टॅरिफ आहे आणि याचं उत्तर नरेंद्र मोदीजी एकदम परफेक्ट देत आहेत. याचबरोबर ट्रम्प यांचं म्हणणं असंही आहे की भारताने आम्हाला कृषी व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय यामध्ये बिझनेस करण्याची संधी द्यावी, पण मोदीजींनी त्यांना भारताच्या या व्यवसायांमध्ये उतरण्यास मनाई केली आहे. त्याच्यामुळेही हा राग असू शकतो, कारण भारत आपल्या पारंपरिक व्यवसायात इतर कोणाचा हस्तक्षेप करू देत नाही आहे. हे सर्व निर्णय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताच्या प्रगतीसाठी घेतले आहेत. आपण सर्व जनतेने त्यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला हवे. अमेरिकेच्या दबावाला बळी न पडता आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी, आपला देश मजबूत करण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेल्या या निर्णयाला आपण सर्वांनी खंबीरपणे पाठिंबा दिला पाहिजे.
आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. आत्ताच झालेल्या इराण इस्रायल युद्धामधून आपण नागरिकांनी हे शिकायला पाहिजे की आपण आपल्या नेत्याच्या पाठी कसं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून दुसरा देश आपल्या विरोधात गेला नाही पाहिजे. अमेरिकेने नव्याने लावलेल्या या टॅरिफच्या विरोधात सर्व देश, जनता, सर्व विरोधी पक्ष एक झाले पाहिजेत. आपण आपल्या पंतप्रधानांच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, तरच आपण अमेरिकासारख्या बलाढ्य राष्ट्राला धडा शिकवू शकू आणि हे आपण करूनच दाखवूया. हा माझा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.